नाश्त्यासाठी आज मी साधा सिंपल तरीही अप्रतिम चवीचा, सगळ्यांच्या आवडीचा, ढाब्यावर मिळतो अगदी तसा होणारा मस्त असा paneer paratha बनवतेय. पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इथे कणिक मळून घेतेय. गहू पीठ घेतले मी, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. जास्ती सैलसर मळायची नाही किंवा जास्ती घट्ट मळायची नाही. paneer paratha बनवताना बऱ्याचदा काय होतं, त्यामध्ये जर स्टफिंग कमी पडलं तर त्या पराठ्याला चव अजिबात चांगली लागत नाही आणि काही वेळेस स्टफिंग जास्त झालं तर पराठा लाटताना पोळपाटाला चिकटतो किंवा फुटतो. पराठ्याचं सारण काटोकाट पसरण्यासाठी आणि पराठा लाटताना अजिबात फुटणार नाही किंवा पोळपाटाला चिकटणार नाही यासाठी मी काही इथे टिप्स सांगितलेल्या आहेत. कणिक मळून झाली आहे, भिजण्यासाठी मी बाजूला ठेवते आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते मी. इथे मी पनीर घेतलं आहे, हे मी घरीच बनवलेलं पनीर आहे. हे पूर्ण वापरत नाही आहे मी, यातला निम्मा भाग वापरणार आहे, बाकीचा मी असंच डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. आता हे पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. पनीर किसून घेतल्यामुळे काय होतं, सगळं पनीर एकसारखं असं होतं, त्यामध्ये बारीक मोठे असे कण राहत नाहीत. जर मोठे कण यामध्ये राहिले तर पराठा लाटताना फाटू शकतो. त्यासाठी मी इथे पनीर किसून घेतलंय, हे दोन कप झालंय. यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे मस्त चटपटीत अशी चव येते. अर्धा चमचा ओवा घातलाय मी इथे. गरम मसाला अर्धा चमचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे घालतेय. लाल तिखटऐवजी कांदा लसूण मसाला घालायचा, मस्त चव येते. चवीनुसार मीठ घातलंय मी यामध्ये. याआधी आपण चाट मसाला घातलाय त्यामुळे मीठ प्रमाणामध्ये घालायचंय. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूणमध्ये थोड्याशा गाठी होत्या त्या मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता हा मसाला छान असा मी मिक्स करून घेते. मस्त चटपटीत असं हे स्टफिंग आपलं तयार झालंय. पराठा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे, त्यासाठी मी एका बाजूला तवा गरम व्हायला ठेवलाय. कणिक पण आपली आता छान अशी भिजली आहे. ही आता कणिक थोडीशी एकसारखी आपल्याला करून घ्यायची आहे. कणिक भिजवल्यानंतर मी त्याला तेल लावून ठेवलं नव्हतं, तशीच झाकून ठेवली होती. आता हाताला थोडंसं तेल लावून ही कणिक मी एकसारखी करून घेतेय. छान मऊसूत अशी कणिक मी इथे मळून घेतली आहे. यातला नॉर्मल एक गोळा घेतलाय मी, आपण चपातीसाठी जेवढा घेतो तेवढा. याला आपल्याला असा खोलगट शेप देऊन घ्यायचा आहे यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी. आता हे जे पनीरचं स्टफिंग आहे हे पहिल्यांदा आत्ता आपल्याला हातावरती थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे यात त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे आणि मग नंतर या कणकेत हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. जर जास्ती चिकटतंय असं वाटलं तर हाताला थोडंसं गहू पीठ तुम्ही लावून घेऊ शकता.
आतलं स्टफिंग थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि वरचं आपल्याला कणकेने पॅक करून घ्यायचं आहे. जर जास्ती कणिक असेल तर ती तुम्ही काढून घेऊ शकता. इथे जास्ती कणिक नाही आहे त्यामुळे ती मी तिथेच दाबून घेते आहे. अशा पद्धतीने बऱ्यापैकी आपण भरपूर यामध्ये सारण घातलं आहे. सारण घातल्यानंतर हा पराठा आपल्याला हातावरती थोडासा एकसारखा थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. याला मी गहू पिठामध्ये अशा पद्धतीने दाबून परत एकदा थोडासा चपटा करून घेते. याच्यामुळे काय होतं, मधलं जे सारण आहे ते कडेपर्यंत सगळं एकसारखं असं पसरलं जातं. त्यामुळे गोळा बनवल्यानंतर या पद्धतीने हाताने थोडंसं त्याला चपटं करून घ्यायचं आणि मगच नंतर आपल्याला हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला ते सारण थोडंसं पसरवून घेतल्यामुळे यातलं जे सारण आहे ते काटोकाट व्यवस्थित पसरलं जातं. लागेल तसं थोडं थोडं गहू पीठ लावून हा पराठा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. कुठलाही पराठा असो तो खूप जास्त चपातीसारखा पातळ लाटत बसायचा नाही, थोडासा असा गुबगुबीतच असला पाहिजे. मी हा पराठा लाटून घेतलाय. आता तवा एका बाजूला गरम झालाय, याच्यावरती मी तेल टाकून घेतलंय. गॅसची हीट मोठी ठेवून तवा मी छान असा तापवून घेतलाय. दोन्ही बाजूनी मस्त असा आता हा पराठा हाय हीटवरती शेकून घ्यायचा आहे. सुरुवातीला याला थोडेसे बबल्स आले की बाजू पलटून घ्यायची याची आणि दोन्ही बाजूनी मी इथे तूप लावून घेते. कुठल्याही पराठ्याला जर तेलाऐवजी तूप लावलं तर त्याची चव दुप्पट होते. मी इथे तूप लावते, तुम्हाला तेल लावायचं असलं तर लावू शकता, बटर लावू शकता, पण तुपामुळे याची चव अप्रतिम अशी येते. चपातीला तूप लावत असताना या चमच्याने मी मागच्या बाजूने त्याला थोडंसं दाबून दाबून असं तूप लावून घेते. म्हणजे काय होतं, मस्त पराठा टमटमीत असा फुगतो. पराठा अप्रतिम असा फुगलाय, मस्त दिसतोय. दोन्ही बाजूनी मी इथे हाय हीटवरती पराठा शेकून घेतेय. या पद्धतीने पराठे बनवून बघा, कितीही पराठे बनवा एकही पराठा अजिबात फाटणार नाही आणि सकाळी बनवलेला पराठा संध्याकाळपर्यंत एकदम मऊसूत असाच राहतो. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. मस्त गरमागरम असा पराठा बनवून झाला की त्याच्यावरती बटर लावायचं. मस्त जबरदस्त गुबगुबीत टमटमीत फुगलेले असे हे ढाबा स्टाईल paneer paratha तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याचं जे सारण आहे ते तुम्ही बघू शकता, एकदम काठोकाठ असं पसरलंय. हे पराठे जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.